हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज लवकर उठले होते सकाळी. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिलं काम केलं, कपडे धुतले. का तर 2 दिवसाचे कपडे पडले होते. काल पण कपडे धुवायच्या टायमालाच पाणी गेलं, तर मग ते पण तसेच कपडे होते कालचे पण आणि आजचे पण. मग 2 दिवसाचे कपडे सगळ्यात पहिले धुवून घेतले, नाही तर मला परत लवकर पाणी गेले की मग कपडे तसेच राहून जातील आणि खूप जास्त पडतील मग 2-3 दिवसाचे म्हणल्यावर. त्यासाठी सगळ्यात पहिलं कपडे धुवून घेतले आणि नंतर मग आमच्या तिघांच्या आंघोळी झाल्या. स्नेहाची आंघोळ आणखीन झाले नाही का, तर ती आली नाही आणखीन, आता येईल, तिला फोन केला होता का तर ती मम्मीकडे झोपायला जाते रात्री आणि मग सकाळी उठल्यावर येते, तर आणखीन आलेली नाही. तिला फोन केला तर ये घरी म्हणून, तर येईल. तर आमच्या तिघांच्या आंघोळी वगैरे झाल्या. तर आता स्वयंपाक बनवते मी. तर आज आहे माझ्या सासूची पुण्यतिथी, तर त्यासाठी मला स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. सचिन इथं चहा करतात आणि चहा ते म्हणले मी करतो, म्हणलं ठीक आहे करा मग. तर ते दुधाचा चहा करतात दररोज, त्यांच्यासाठी ते काळा चहा करतात. ते कधी करतात मी करते, असं काही नाही की मीच करते किंवा ते करतात असं नाही, कोणी पण करतात, ते करतात किंवा मी करते. आणि घरात आमच्या फक्त ते एकटेच चहा पितात, बाकी कुणी मुलं पित नाही आणि मी पण पित नाही आहे. आणि आज मी बनवणार आहे पनीरची भाजी वगैरे. रात्री श्रीखंड आणि बुंदी वगैरे आणून ठेवली होती सचिननं. तर आता भाजी चपाती वगैरे सगळं काही बनवणार आहे, पटापट बनवते आणि 12च्या आधी हे सगळं जेवण तयारसुद्धा झालं पाहिजे. का तर सचिनलासुद्धा ऑफिसला जायचं आहे आणि हे सुद्धा घाससुद्धा दाखवायचं आहे, ते सुद्धा करायचं आहे. तर इथं मी पनीरची भाजी बनवण्यासाठी सगळी तयारी करून ठेवली. दुधामध्ये मसाला मिक्स करून ठेवलेला आहे आणि मसाला म्हणजे घरचा मसाला न वापरता मी बाहेरचा पॅकेटमधला मसाला वापरला, दुधामध्ये मिक्स करून ठेवला आहे. हे जे रेसिपीसुद्धा बऱ्याच वेळी दाखवलेली आहे कसं बनवते काय नाही ती. फक्त कढईमध्ये तेल टाकायचं, जास्त तामझाम करायला लागत नाही किंवा खूप जास्त असं मसाला वगैरे बनवायला लागत नाही. हे सुद्धा पनीर खूप टेस्टी आणि मस्त लागतं. आणि शिवाय आमच्या घरात सवय झालेली आहे आता ही भाजी पनीरची आवडते. दुसरे आपण घरी मसाला बनवून करतो ना, तर तेवढे जास्त मी बनवत पण नाही आणि ते एवढं जास्त म्हणजे खात पण नाहीत. हिरवे वाटाणे जर आणले ना तर मी घरच्या मसाल्यामध्ये बनवू शकते, का तर ते हिरव्या वाटाण्यामधली भाजी एकदम अशी मस्त खूप छान लागते. म्हणजे सुकी, खूप जास्त पातळ नाही, एकदम अशी सुकी खूप छान लागते. तर हिरवे वाटाणे वगैरे नाही आहेत तर तुम्ही कधी पण ही भाजी ह्या मसाल्यामध्ये बनवते, जेणेकरून झटपट पण होते आणि सगळ्यांना घरात आवडते पण. आता आवडीनुसार करायचं म्हणलं तर मग ही करतेच. तर फक्त तेलामध्ये टमाटर टाकते, 2-3 टमाटे हे करते, वाटून घेते, त्याच्यामधले बिया काढून वाटून घेते. टमाट्यातले बिया कधीही वापरायचे नाही, त्याने मुतखडा होतो टमाट्यातल्या बिया खाल्ल्याने. त्यासाठी टमाट्यातल्या बिया तुम्हीसुद्धा वापरत जाऊ नका, मी काढून टाकते आणि नंतर मग टमाटर वाटून घेऊन मग ते यूज करते. तर तसं केलेलं आहे. त्याच्यामध्ये लाल चटणी, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद टाकलेले आहे. आणि नंतर तेलाला मसाला सुटल्यानंतर मसाल्याला तेल सुटल्यानंतर, तेलाला मसाला म्हणलं तर मसाल्याला तेल सुटल्यानंतर मग जे दुधात मिक्स केलं ना मसाला तो टाकलेला आहे मी. आणि दुधाचा मसाला टाकताना ना एकदम असा कमी गॅस करून टाकायचा आहे, नाही तर मग ते दूध फाटतं आणि मग ती भाजी व्यवस्थित होत नाही. त्याच्यासाठी कमी गॅस करून एकदम हळूहळू असं टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मग हे करू शकता तुम्ही, फास्ट गॅस करू शकताय. ठीक आहे. तर आता मिक्स करून झालं माझं. मी कमी म्हणजे थोडा मीडियम गॅस आहे, खूप जास्त फास्ट बी नाही कमी पण नाही. आणि रशाला उकळी आल्यानंतर आपण पनीर कट करून त्यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला फ्राय करून टाकायचं असेल तर टाकू शकता किंवा नसेल तर तुम्ही असंसुद्धा टाकू शकता. मी असंच टाकणार आहे, फ्राय करणार नाही आहे. ठीक आहे. तर एका ताईंची कमेंटसुद्धा आली होतं मला की ताई तुम्ही पनीर फ्राय करून टाकत जा, तर ती पण मला एकदा तशी भाजी पण ट्राय करायची. मी बऱ्याच वेळा केलेले आहे. आणि पनीर फ्राय केल्यानंतरसुद्धा ते पनीर पाण्यामध्ये टाकायचं कधी पण, जेणेकरून त्याचं खूप छान आणि मस्त राहतं, सॉफ्ट राहतो, खूप जास्त असं कडक राहत नाही किंवा त्याच्यामधलं सगळं ज्यूससुद्धा त्याच्यामध्ये राहतं. आणि पनीर खायलासुद्धा असं कसं होतं ना, फ्राय केलं आपण डायरेक्टली असं ठेवलं प्लेटमध्ये वगैरे तर ते पनीर चांगलं राहत नाही भाजीमध्ये टाकलंसुद्धा. मी बऱ्याच वेळा अशी भाजी केलेली आहे पण मी असं व्हिडिओ बनवलाच नाही त्याचा. तर तशीसुद्धा मला भाजी बनवायची आहे. तर ठीक आहे, ती कधीतरी रेसिपी आपण नंतर बनवूया. तर आता इथं चपात्यासुद्धा पीठ मळलं, पटापट चपात्या करायला सुरुवात झालेली आहे, भाजी तयार झाली. आणि इथं मेंदूवडे वगैरे करायचे आहेत का तर सासूबाईला माझ्या मेंदूवडे खूप आवडायचे. तर चटणी वगैरे करून झालेले. तर मेंदूवड्यासाठी तेल कढईमध्ये टाकलेले, कढई ठेवली आणि मी गॅस चालू केला आणि तेल ओतायचंच राहून गेलं तर आणि परत बंद केली मी. आणि मग ते कढई गरम झाली आणि मग सचिन म्हणले कढई का बंद केली, गॅस का बंद केला? म्हणलं ती थांबा म्हणलं थोड्याशा चपात्या राहिल्या ते पटापट करून घेते आणि नंतर बनवते, का तर चपात्या करता करता होणार नाही मेंदूवडे म्हणूनसाठी. तर मग ते म्हणले ठीक आहे दीदीला पाठवतो करायला. मग स्नेहा, तर स्नेहाची आंघोळ वगैरे झाली, स्नेहा आली. आणि स्नेहाचं माझ्या आणखीन असं आहे की एवढे सगळे कपडे आहेत तिला कपाटमध्ये ठेवायला तिच्या जागा नाही, तरीसुद्धा ती माझे कपडे घालते. आतासुद्धा माझं टी शर्ट घालूनच आली. तिला म्हणलं तुझे घालत जा ना कसं नाही कपडे, तर मग ती जाऊ दे नाही का, तुझे आणि माझे एकच कपडे आहेत ना. जेव्हा माझं वजन कमी झालं होतं ना तेव्हा मी तिचे कपडे घालायचे, बरेचसे तिचे ड्रेस असे होते जे मला व्यवस्थित यायचे, थोडेसे तिला लूज यायचे आणि मला व्यवस्थित यायचे, तर ती मी घालायचे. पण आता परत वजन वाढलं तर परत तिचे कपडे मला काय तर येत नाही आहेत. तर चला, पण तिला माझे कपडे येतात, तिला टी शर्ट ढिल्ले टी शर्ट खूप जास्त आवडतात, जिकडून इकडून सुद्धा असे गळतात. तर आतासुद्धा हे टी शर्ट तिने माझंच घातलेलं आहे. तर चला जाऊ द्या. मेंदूवडे बनवायला आलेले आहे आणि पहिल्यांदा मेंदूवडे बनवते ती, ह्याच्या आधी तिने बनवलेले भजे, एकदा अंड्याचे भजे बनवायला ती बनवत होती आणि अंड्याचा भजा एकदम असा फुटला आणि तिला खूप जोराने पोळलं होतं आणि ते पोळल्यापासून ती तेलापाशी येतच नाही, नको म्हणते मी नाही बनवत, मला खूप जोराने पोळते. पण आता म्हणजे ठीक आहे बनवते मेंदूवडे. आणि तिला शिवाय ते गोल होतच नव्हतं मेंदूवड्यामध्ये कसं करायचं म्हणून, तरी जसं होईल तसं म्हणलं ठीक आहे कर, काय होत नाही म्हणलं. मग तिनं तसेच मेंदूवडे बनवले, पण तरीसुद्धा खूप छान मस्त झाले ते, छोटे छोटे बनवले होते, तुम्ही बघू शकता छान आहेत तरीसुद्धा. तर इकडं चपात्या घेऊन बनवल्या मी पटापट, 2 चपात्या राहिल्या होती पण बनवून घेतल्या. आणि आता मी बनवते म्हणलं तर तिला आवडलेलं की करायला, एकदा केलं तर ती म्हणली खरंच छान वाटायला लागले करायला, तर मी ही सगळे मेंदूवडे मीच करते म्हणलं ठीक आहे चल बनव म्हणलं. तर एवढे स्वतःचे मेंदूवडे बनवल्यानंतर एवढं खुश होती की बापरे मी मेंदूवडे बनवले, गोल पण झाले त्याच्यामध्ये.
आणि स्नेहा आता मेंदूवडे करायला लागली. पहिल्यांदाच मेंदूवडे करायला लागली, ह्याच्या आधी तिनं कधी केले नाही आहेत. आणि दुसरं गोष्ट म्हणजे की ह्याच्या आधी तिनं अंड्याचे भजे बनवले होते, तर ते अंड्याचा भजा एकदम असं फुटला आणि तिच्या हाताला पोळलं होतं. तेव्हापासून ती तेलापाशी येत नाही. मला तळायचं म्हटलं की नकोच म्हणती, पण आता मी हाय म्हणलं तू तळ, तर ती तळायला लागली, पण माहीत नाही म्हणली मेंदूवडे कसे होतात. आणि नंतर इतके तिला आवडले तिने बनवलेले मेंदूवडे की म्हणते किती मस्त झाले, त्यामध्ये होल पण झाले, गोल पण झाले. का तर तिला होल करताच येत नव्हतं, दोन्ही हातावर अशी पीठ घ्यायची आणि त्याच्यामध्ये नंतर बोट टाकून अशी होल करत होती, तिला होतच नव्हतं. तर म्हणली तू साचा आण ना गं, मग तसे मेंदूवडे पटापट होतील. म्हणलं काय गरज नाही, म्हणलं साच्याचे आपले असे पण छान होतात, तर तू कर म्हणलं. आणि मग एवढी खुश होऊन सांगत होती, पप्पा मी गोल गोल मेंदूवडे बनवले, छान बनवले. तर म्हणलं एकदा बनवले त्यात एवढी खुश व्हायला लागली, दाखवाय पण लागली जवळ नेऊन नेऊन बार बार. आणि आता कुरवडे वगैरे तळली आणि घरामध्ये कुरवडे तळली नंतर खात नाही कोण, फक्त सचिन एकटे खातात, मुलं पण खात नाहीत, मी पण मला पण नाही आवडत. तर भजे वगैरे काही केले नव्हते मी, मेंदोडे वगैरे तळले होते, बस एवढंच होतं. गोड म्हणजे बुंदी आणि श्रीखंड वगैरे आणलं होतं सचिनने. आता एक कुरवडी तळली, मला थोडीशी ठेवायला होईल त्यांना आणि ते खातील. सचिन एकटेच कुरवडी खातं, बाकी कुणी खात नाही. आणि पनीरची भाजी असली ना, पनीरची भाजी आणि चपाती म्हणली की मुलं खूप आवडीने खातात. तिथं पूजा, तर सचिन पूजा वगैरे केल्यानंतर निवद वगैरे पुढे ठेवला आणि झाल्यानंतर मग मी पण पूजा केली, मुलांनी पण फुलं वगैरे वाहिली, पाया वगैरे पडले. आणि नंतर मग सचिनला मी जेवण वगैरे वाढलं, जेवण वगैरे केलं सचिन आणि स्वप्नीलनं. तर सचिन ऑफिसला पण गेले आणि नंतर मी आणि स्नेहा मग जेवण करायला बसलो. तर चला आता पटापट जेवते. आणि मग आता खूप जास्त ऊनसुद्धा झालं आहे. मला वरती जेवण केल्यावरती टॅरेसवरती कपडे सुकायला टाकायच्या. स्नेहा म्हणली की मी भांडे आज घासून घेते, म्हणलं राहू दे मी घासते म्हणलं होतं. तर म्हणली नाही मी आज भांडे घासते, तर ती भांडे घासणार आहे आणि मग मी कपडे वरती नेऊन सुकायला टाकणार आहे, असं काम आहेत आमचे. तर स्नेहाने एवढे भांडे घासलेले नाही आहेत, अर्धे भांडे घासलेत, अर्धे घासलेले होते टपामध्ये, तर तिनं टपातले भांडे न लावताच त्याच्यामध्ये दुसरे घासून ठेवले, तरी पण बरेचसे होते तेवढे तिने घासले. आता किचन पण साफ करणार आहे, तिला किचन धुवायला खूप जास्त आवडते आणि ती वायपरनं पाणी उडते, तिला कपड्याने पुसायला आवडत नाही असं आहे. तर मी वरती टॅरेसवरती आले, पटापट कपडे सुकायला टाकते. 2 दिवसाचे कपडे होते तर 2 रश्शा गच्च भरून झाले, 2 बकेट होते कपडे असे होते. आणि स्वप्नीलचं आहे की बघ पॅन्ट घालणार, शर्ट घालणार, छोटी पॅन्ट घालणार असं आहे, बार बार असे कपडे बदलायचं असतं. तर स्वप्नीलचे जास्त पडतात, स्नेहाचे आता एवढं पडत नाही, ती घरी क्लासला वगैरे जात नाही तर तिचे एवढं काही जास्त पडत नाही. पण स्वप्नीलचं सारखं चालूच असतं, टी शर्ट घाल, पॅन्ट घाल, किंवा हे ओलं झालं, घामाने ओलं झालं असं करतो, ते सारखं कपडे काढघाल करतो. त्यासाठी कपडेसुद्धा 2 दिवसाचे जरी म्हणलं ना तर खूप जास्त असे कपडे पडतात. आणि मशीन वगैरे नाही आहे माझ्याकडे, तर मी हातानेच कपडे धुते, त्यासाठी मला खूप जास्त वेळसुद्धा लागतो. आणि ते पूर्ण असं नीटनेटके धुतल्याशिवाय मला जमत पण नाही, त्यासाठी 2 म्हणा तास किंवा 2.5-3 तास असं मला कपडे धुवायला वेळ लागतो.
तर पटापट सगळे कपडे धुवून घेतले. सकाळी धुतले तर बरं झालं, पाणी गेलं असतं तर मग माझे कपडे तसेच राहून गेले असते. 2 रश्या भरून कपडे झाले एकदम असे एकावर एक सुद्धा टाकले मी, का तर बसतच नव्हते रश्यावरती. आणि एकदा असं झालं की ही रशी मी बांधली होती आणि कपडे दोन पूर्ण असेच एवढेच कपडे होते टाकले आणि रशी माझी तुटून गेली. सगळे कपडे पूर्ण खाली भरले आणि मला डबल धुवावं लागले. तर त्यासाठी परत एकदा व्यवस्थित रशी बांधली. तर एवढे सगळे कपडे आता धुवून ठेवले. ऊन खूप जास्त आहे, आता कपडे जास्त वेळ सुकायला लागणार नाही. 2-3 तासामध्ये कपडे मस्तपैकी असे सुकतील. वरी बघू शकता किती मस्त असं ऊन आहे, एकदम कडकडीत ऊन आहे. त्यात कपडे मस्त सुकतील पण वरती बसू शकत नाही, उभा राहू शकत नाही, एवढं ऊन आहे आता. तर आता मी जाते आणि एक पाऊस पडलाय तर थोडंसं नॉर्मल लगी असं हिरवं हिरवं झालेलं सगळं झाडं फिडं जरा थोडंसं एकदम असं वाटायला लागलं की थोडंसं ओलसर आहे जमिनीमध्ये, तर थोडंसं हिरवं हिरवं दिसायला लागलेलं आहे. पूर्ण सुकून गेलं तर एकदम असं वाळल्यासारखं झालं ते सगळे झाडं वगैरे. तसं कपडे पण सुकाय टाकून झाले. आता मी जाते घरी आणि नंतर मग तुम्हाला भेटते.
चला तर माझे सगळे कामं झाले आता आणि इतकं भयंकर ऊन पडले ना, खूप जास्त असं ऊन पडले. काल रात्री पाऊस खूप जास्त असं पडला आणि पावसामुळे ना आता खूप जास्त ऊन पडलं. इतका असा घाम गळायला लागलाय की काय समजानाच गेलं की काय करावं. पंख्याखाली कूलरखाली जर बसलं ना थोड्या वेळ तेवढं पुरतं फक्त थंड वाटते, साईडला गेलं की वापस जास्त असं गरम होतं. सगळे कामं आवरलेत पण आता मी चालले मम्मीकडे. का तर रात्री पप्पा टॅरेसवरती कशाला तरी गेलते आणि पडले कुठं हाताला छातीला वगैरे लागले. तर मला रात्री समजलं होतं पण रात्री काय जाणं झालं नाही. आणि शिवाय असं वाटलं की अशा मजाकमध्ये म्हणत असेल की बाबा पडले ना गं ये ना, मला सारखं मम्मी म्हणत असते ये घरी ये घरी, किंवा स्नेहाही म्हणत होती. आणि मम्मीने नाही सांगितलं, मम्मीनं सांगितलं असतं तर खरं वाटलं असतं की पप्पा पडले तर ये घरी म्हणून. पण स्नेहाने यांनी सांगितलं, मला वाटलं मजाकमध्ये म्हणाले ते की ये, ये ना गं तू, पिऊ पण म्हणत होती, मला वाटलं मजाकमध्येच म्हणत असतील. आणि खरंच सांगितलं स्नेहाने की खरंच बाबा पडल्यात, हाताला वगैरे लागले, हात सुजलाय त्यांचा. तर म्हटलं चला जाऊन बघून येते. सकाळ रात्री जाणं होते पण 11:30-12 वाजत आलते. शिवाय लाईट गेली, भरपूर पाऊस चालू होता. म्हणलं जाऊ दे आता उद्या सकाळी जाईल. आणि सकाळी भरपूर कामं होते आणि शिवाय पाणीसुद्धा जातं, त्यासाठी कालचे सुद्धा कपडे पडले होते, तर म्हणलं कपडे वगैरे धुवून घेते, कामं करून घेते आणि निवांत जाऊन बसते. नाहीतर मग घाईत सकाळी जर गेले असते ना 10 ते 15 मिनिटात पटकन मला जाऊन लगेच यावं लागलं असतं, बसायचा वेळ भेटला नसता. म्हणलं आता सगळे कामं आवरते, निवांत जाऊन 1-2 तास मस्तपैकी बसते. का आता बिलकुल काही कामं नाही, संध्याकाळपर्यंत काहीच कामं नाहीत. तर चला मी जाते आणि हा छोटासा व्हिडिओसुद्धा मी इथं संपवते.